तर मित्रांनो, आता आपल्याला भाडं लागलेलं आहे दुसरं. आपल्या सिडकोमधून आहे ना, देवर देवपूर म्हणून देव देवगाव देवगाव निफाडजवळ देवगाव म्हणून गाव आहे, तिथं आपल्याला मटेरियल घेऊन जायचं आहे. तर चला निघू लोडिंग करण्यासाठी. ओके, तो मित्रांनो आता आपली गाडी लोड झालेली आहे, ती बघा. आणि आता आपण निघू देवगावला. चलो, गणपती बाप्पा की जय. तर मित्रांनो आता निघालोय आम्ही देवगावला. बघा बरोबर दीपक पण आहे आपल्या. <laughs> हा, आणि गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार.
चला निघूया देवगाव, नाशिक ते देवगाव. बघा मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे. <laughs> हे बघा, सारखा पाऊस चालू आहे. बघा बघा कसं जोरात पाऊस चालू आहे एकदम गणेश चतुर्थीच्या दिवशी. <laughs> नेहमी मी एकटाच जात राहतो मटेरियल सोडायला, आज आपल्या बरोबर मस्तपैकी दीपक आहे. हे बघा, त्यामुळे भारी वाटतं एकदम. <laughs> जोडीला कोणी जरा असलं म्हणजे बरं वाटतं जरा. बघा, विजय ममता चौक आता हा. आणि हे आमचे दीपक भाऊ आहे. <laughs> फार दिवसांनी बरोबर आले ते आपल्या. हे एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलोअप करा, मजा करू आपण.
<laughs> जोरात पाऊस चालू आहे एकदम जोरात.
आलो होतो पण आता मी ब- माल घेऊन चाललोय दीदी दे देवगावला.
मित्रांनो आता आपण लागलोय औरंगाबाद रोडला. डिझेल वगैरे टाकी पॅक केली आणि निघालोय आता आपण. बघा मस्तपैकी पाऊस चालू आहे. तर मित्रांनो आता आपण आलोय नांदूर नाक्यावर बघा. आणि नांदूर नाक्यावर बरेच कामं चालू आहे, पुलाचे कामं चालू आहे. बघा हे उड्डाण पुलाचे उड्डाण पुलाचे कामं चालू आहे जोरामध्ये. चांगली गोष्ट आहे, व्हायला पाहिजे, म्हणजे तेवढीच वाहतूक सुरळीत होऊन जाईल. चला, हिरवा सिग्नल पडला का निघू. मित्रांनो आता आपण टोल पास केलेला आहे आता आणि निफाडकडे निघालेलो आहे बघा आता आपण. हे बघा मित्रांनो, आता आपण आलोय शिलापूरला पोहोचलोय. हे बघा शिलापूरचं मंदिर.
शिलापूर पास करतोय आता आपण. हे बघा गणपती गणरायाचा गणराया चालले बघा नाचत नाचत. <laughs> हा मित्रांनो आहे चितेगाव फाटा. हे बघा मित्रांनो, सायखेडा फाटा पास करून आता आपण चांदोरी फाट्यावर आलेलो आहे बघा. हा आहे चांदोरी फाटा. हे बघा गणपतीचे डेकोरेशन चालू आहे. <laughs> हे बघा सर्व अजून काय पाऊस थांबलेला नाहीये, चालूच आहे बरोबर. आणि हा बघा आता निफाडचा परिसर आलाय. निफाड पुढे अजून सर्व बागायती एरिया बघा. निफाड एरिया म्हणजे सर्व पाण्याचा एरिया, फुल बागायती बघा, पूर्ण बागायती एरिया आहे. हे बघा सर्व बागायती एरिया आहे. बघा मित्रांनो, हे आलं पिंपळस, पिंपळस फाटा आहे हा बघा. आणि पाऊस चालूच आहे अजून, पाऊस काय जाय नाही, बुरबुर चालूच आहे. हे बघा आलंय निफाड. आणि आता निफाडच्या पुढे आपल्याला जायचंय नैताळा. तर मित्रांनो हे बघा आता हे आलं नैताळ. आणि नैताळावरून आपल्याला राईट मारून आहे ना धारणगाव मार्गे जायचंय आपल्याला देवगावला.
तर हे जे येतं हे नैतळ गाव आहे. इथं मस्तपैकी चहा घेऊ आता आपण. वातावरण एकदम थंडगार आहे बघा, सर्व आभाळच आभाळ आहे आणि पाऊस भुरभुर थोडीशी चालूच आहे. तर नैतळवरून आता आपण देवगाव रोडला लागलेलं आहे. पहिलं मला वाटतं देव धारणगाव येईल, मग रोई येईल, रोई रोई आणि मग देवगाव येईल. हा सर्व ग्रामीण भाग आहे आता बघा. आणि सिंगल रोड आहे, सर्व शेती शेती बघा. आता आपण धारणगाव पास करून आता बघा रुई रुई लागला आता पुढे गेल्यावर. हे बघा किती हिरवीगार शेती बघा मस्त पैकी. हे बघा दोन्ही बाजूला मस्त शेती एकदम. मित्रांनो बघा आता हे रुई गाव आहे, रुई. तर मित्रांनो आता आपण देवगाव फाट्यावर आलेलो आहे बघा. हे देवगाव आहे, हा देवगाव फाटा आहे, हा हा देवगाव फाटा आहे बघा. आणि आता आम्ही इथं चहा प्यायला थांबलो. <laughs> हे बघा दीपक पण आहे बरोबर. <laughs> तर मित्रांनो आता बघा आपल्याला चहा आलेला आहे आता. हे बघा मस्त चहाच्या कलरच बघा, एकदम छान चहा असेल, कलरच सांगतो. <laughs> तर बरं, तर बघा दीपक तिकडं बाहेर आहे, <laughs> बसून बसून कंटाळा त्याला उभा उभा येतो. चहाचा कलरच सांगतो का चहा एकदम भारी असेल. <laughs> चलो गरम गरम चाय
म्हणजे इकडं काय औषधाचं कोणी सांगायला असं?
मस्त एकदम. ग्रामीण ग्रामीण भागातली चहा एकदम सुपर राहते,
की गाडी खाते.
एकदम भारी, खरंच मस्त चहा आहे.
मेडिकल.
केव्हापासून चहा प्यायचं होतं, नाही तळ्यालाच चहा प्यायचा होता, पण काही गाडी लावायला जागा नव्हती खड्ड्या खुड्ड्यांमुळं. मग पुढं मग धारणगाव, मग रुई आणि आता देवगाव इथं येऊन चहा पितोय आम्ही. आणि आपल्याला माला इथंच खाली करायचा आहे. आणि चहा मस्त गरम गरम वाफा निघताय, भारी चहा, भारी वाटतं एकदम प्यायला मस्त पैकी.
तर मित्रांनो चहा खरंच चांगला आहे. आणि हे बघा, हे ग्रामीण भागातले काय आपलं नाव?
अनिकेत मडवे.
अनिकेत मडवे. हां हां.
हा, मडवे.
तर हे ना यांचं काय काम करता माहिती आहे का? चिक्कू आहे ना, चिक्कूच्या ज्या बागा असतात ना त्या हे यांनी घेऊन टाकतात. कशाने?
उदाडा.
उदा उधाडाने घेऊन टाकतात आणि मग ते व्यापाऱ्यांना देतात. तर बघा, हे तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर भेटून जाईल. <laughs> चिक्कूचे म्हणजे चिक्कूसाठी यांना तुम्ही संपर्क करू शकता. छान आहे. आणि माझ्या मित्रांनो छान आहे, तर खूप मजा आली, मस्त चहा आहे, छान चहा आहे. तर मित्रांनो चहा खूप आवडला, खूप मस्त चहा होते एकदम बाहेरची. आणि बघा हे चहाचे मालक आहे, काय नाव आहे?
प्रशांत परदेश.
प्रशांत परदेशी. तर खूप छान चहा आहे बघा यांचं, सर्व गरम गरम मिळतं सर्व, भजी वडा वगैरे छान आहे. आणि त्यांचं दुकान बघा आपण बाहेरून, बोर्ड नाही का? ठीक आहे, तर चला ओके. <laughs> बघा आता आपल्या इथे जे मटेरियल आणलं होतं आपण देवगावला, ते खाली होते बघा.
याच्यातलं तोपर्यंत धान्य येणार जाईना. ही इथं आडवी द्या.
ती साईडलाच ठेवून द्या, ते याच्यावर ठेवा ना, वरती ठेवा ना, ते लास्टला ठेवा.
वरती वरती ठेवा. त्यात काही हे इथं इथं.
तर मित्रांनो आता आपण देवगाव फाट्यावर येऊन आपण ते कॅन आणि बॉक्सचं जे मटेरियल आहे ना ते खाली केलेलं आहे. आणि बघा हा देवगाव फाट्याचा परिसर बघा, छान आहे एकदम बघा. आणि आपली गाडी रिकामी झालेली आहे, हे बघा. तर मित्रांनो आता आपण हा व्हिडिओ इथंच संपू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा आणि हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Ganpati Bappa Morya. Good night.